आपण पाहत आहे M24 news.
वाळव्यात 25 एकरातील ऊस आगीच्या भक्षस्थानी, शेतकऱ्यांचे लाखोंचे नुकसान. वाळवा आष्टा रस्त्यावरील म्हसोबा देवाच्या मंदिर पूर्वेकडील बाजूस नागठाणे हद्दीतील सुमारे 25 एकरातील ऊस अचानक लागलेल्या आगीच्या भक्षस्थानी पडला. कुणीतरी अज्ञाताने खोडसाळपणाने ऊसाला आग लावली व एकाला लागून एक असणाऱ्या ऊसाला ही आग लागून शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले, अशी माहिती स्थानिकांकडून समजली. हा सर्व ऊस हुतात्मा साखरच्या कार्यक्षेत्रातील नोंद ऊस असून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी कारखाना प्रशासनास कळवले. कारखान्याच्या शेती विभागातील अधिकाऱ्यांनी पाहणी करून तातडीने अग्निशामक यंत्रणेस पाचारण करीत आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु शमलेली आग पुन्हा सुरू होऊन मोठ्या ऊसक्षेत्रात पसरली. अरुण कुबेर होरे, विजय राजकुमार होरे, रावसो भावसो होरे, महावीर नाभिराज होरे, महावीर व सुनील भीमराव पाटील, वसुधा दत्तात्रय देशपांडे, उज्ज्वला गोपाळ देशपांडे, जितेंद्र गजानन देशपांडे, अरविंद पुरुषोत्तम देशपांडे, सुरेश वसंत देशपांडे, महेश गोपाळ देशपांडे, अभिजित व अमित अरविंद देशपांडे, संजय भीमराव जाधव, विलास आप्पा जाधव, अमोल शामराव जाधव आदी शेतकऱ्यांचा सुमारे 25 ते 30 एकरातील ऊस जळून खाक झाला. गतवर्षी देखील याच ठिकाणचा ऊस जळाला होता. सलग दुसऱ्या वर्षी या शेतकऱ्यांचे नुकसान झाल्याने शेतकरी चिंतातूर आहे.